महाराष्ट्र ग्रामीण बँकेतील बोकळलेला भ्रष्टाचार, गैरव्यवहार याबाबत बँकेचे माजी कर्मचाऱ्यांनी आंदोलनास सुरुवात केली आहे. त्यामध्ये मुख्य मागणी अशी की बँकेत भ्रष्टाचार, गैरव्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करावी, त्यांचं निलंबन रद्द करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. पण असे न होता अधिकाऱ्यांनी केलेला भ्रष्टाचार हा रोजंदारीवरील कर्मचाऱ्यांनी केला असं दाखवून प्रकरणे दाबली जात आहेत. काही ठिकाणी निर्दोष कर्मचाऱ्यांना छोट्या छोट्या कारणासाठी नोकरीमधून काढून टाकले जाते. त्यांच्या घरावर बळजबरीने जप्ती करून त्यांना त्रास दिले जाते. त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. जे कर्मचारी या प्रकरणाचा वाचा फोडतात त्यांना मुख्य कार्यालयामध्ये बोलवून चौथ्या मजल्यावर छताला घेऊन जाऊन मारहाण केली जाते, ढकलून देण्याचा प्रयत्न केला जातो. जे मारण्याचा प्रयत्न केला जातो असे आंदोलन करते त्यांच्यासोबत घडले आहे. याबाबत पोलिसांकडे गुन्हा दाखल केला असता पोलीस म्हणतात की हे आमचे प्रकरण नाही. याचबाबत पाठपुरावा केला असता पुन्हा पोलीस सांगतात की गुन्हा दाखल करण्यास उशीर झाला. पोलीस हे बँकेच्या गुन्ह्यामध्ये सामील असल्यामुळे गुन्हेगारांना प्रोत्साहन मिळते, तसेच कोणतीही कारवाई त्यांच्यावर होत नाही.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, बँक चेअरमनचा धिक्कार असो. बँक चेअरमन काय करते, काय करते? खुर्चीवर बसून दारू पिते, दारू पिते, दारू पिऊन काय करते? कर्मचाऱ्याला मारहाण करते, मारहाण करते. मारहाण करणाऱ्या चेअरमनचा धिक्कार असो, धिक्कार असो.
थोड़ा दूर से लेते हैं, बैंक दिख रही।
नहीं, ये भी आता ना बस.